ते माझं नाव. माझ्या मुलाचं काल ना दोघांचं, ते संदीपचं आणि माझ्या मुलाचं काल कशावरनं भांडण झालं मला माहीत नाही. मग आज मिटवा मिटवीला आम्ही गेलतो, खरं त्यांना मी भेटले नाही. आमचं बहिणीचं पोरगं म्हणलं सगळं मिटलं आहे मावशी, राहू दे म्हणला.
नवरदेव
मग अचानक त्यांना 2 वाजता त्यांना बोलवून ह्यांनी मारहाण, कोयत्यांनी, तलवारी त्यांच्यापाशी, परत लाकडं, रॉड, सळे, हां 20-25 पोरं येऊन मारले साहेब.
रॉड रॉड.
आमचं कोण दखल घेतलं नाही. मी पडल्यावर लहान लेकरू येऊन मला सांगितलं की तुमचं पोरं रक्तानी रंबाळ झाले, झोपले तिथं म्हणल्यावर मी घेऊन आले. डायरेक्ट मी इथंच आणले शिवीलला. मग आमचं उपचारच चालू नव्हतं आता पुत्र.
अच्छा, काय कशामुळे मारहाण झालेली आहे, काय वाटतं तुम्हाला?
कशामुळं ते माहीतच नाही साहेब आम्हाला.
काय पैशाचं वगैरे?
नाही नाही नाही, पैशाबद्दल नाही नाही.
पैशाबद्दल काही नाही. मित्रामध्ये आता कशामुळं झालं ते बी मला माहीत नाही नीट.
अच्छा, किती वाजता झालं?
हे 2:30 वाजता झाले.
नाही नाही, 2:45 वाजता.
2:30 वाजता झालेलं.
दोन आले अडीच.
नाही, 2:30 वाजता, 2 2:30 वाजले होते साहेब.
2:30 वाजता झालं. आम्ही ते
2:30 वाजता बाई होणार नाही रे.
किती किती जण होते समोर?
त्यांनी 15-20 जण होते.
2 रिक्षा, 4 गाड्या.
त्यांनी दोघं भाऊ, त्यांनी बाहेरचे लोक आणलेले, रिक्षा तर भरून आणलेले.
दोन रिक्षा फुल भरून आणल्या.
कशाने मारहाण केली ते काय?
रॉड,
हे रॉड, परत सळे, पैप, लाकडं
पाईपा, लोखंडचा पाईपा पण होते त्यांच्यात.
परशीला.
आणि परश्या
परशाना मारले.
आणि मार कोणाकोणाला लागलेला आहे?
आणि कुमार बनपट्टे आणि हे सागर पवार.
अजून तुमची आता मागणी काय पोलीस प्रशासनाकडे?
आम्हाला ना मागणी ना आमचे न्याय पाहिजेल, आम्हाला न्याय पाहिजेल, माझ्या पोरांचं
न्याय भेटो आम्हाला, न्याय भेटो गरिबांना.
पैसे असले
न्याय पाहिजेल.
हा
कोण आहे समोरचे व्यक्ती, कोण आहे मारणारे, त्यांचं नाव वगैरे?
आज मारणारे ना हे आबू बनपट्टे आणि संदीप बनपट्टे.
संदीप बन त्यांनी पैशाच्या जोरावर उड्या मारणार.
त्याने पैशाच्या त्यांना हे आहे सर, कलाप आहेत दोन दोन.
चला.
मग त्यांनी याजबडी धंदा करतात, दारू धंदा आहे. मग त्यांनी पैशाच्या जीवावर सगळं उड्या मारतात. आम्ही गरीब कुठून आणणार पैसे? मग ते पोलिस बी त्यांच्याकडनं बोलतात, पैसे खाऊन बोलतात, जावा मावशी मिटलं जावा म्हणतात. मग आम्ही पोलिसाकडे गेलोच नाही. मग आम्हाला न्याय पाहिजेल माझ्या लेकरांना. आज त्याच्या लहान लहान लेकरं आहे, आज मेलं असलं तर आम्ही कुणाचं धरायचं? हां, आम्हाला पोलिस कधीच दखल घेतच नाही. आमचं गरिबांचं न्यायच भेटत नाही आम्हाला.
आणि काल त्यांनी दोघं फिरते, आमचं भाऊ फिरते. जरा चुकी आमचं भाऊ जरा चूक होता म्हणून ते काय केलं तर उद्या सकाळी सकाळी येऊन ना तू भावाला माफी मागायला लावू म्हणला. मी काय केलं, आमच्या भावाला फोन लावलो मी, चला बाबा तुझं चूक झाला, आपलं चूक झालेलं आहे, त्याला माफी मागायला घेऊन गेलतो. मग मग गेलो तर सर्वात आम्ही गेलतो, आम्ही तिथं गेलं काय केलं का मारायला चालू केलं. आमचे 25-30 लोकं होते. कविताने बांबून परशाने घातलेलं रॉडनं.
कशामुळे मारहाण झाली आहे?
विनाकारण साहेब, काय बी नाही.
काय मागणी आहे तुमची?
काय नाही साहेब, आम्हाला नाही पाहिजे बघा साहेब, आम्हाला काय बी नको, आम्हाला मग नाही पाहिजे. नाही गेलं की आम्ही आनंद करणार आम्ही.